कधी कधी वाटतं सगळं सोडून कुठेतरी दूर निघून जावं. डोंगर, समुद्र, रस्ते, अगदी काहीही चालेल, फक्त एक प्रवास हवा. जर असं वाटत असेल तर आजचा हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. आज आपण बघणार आहोत अशा दहा हिंदी TravelFilms आणि वेब सिरीज ज्या बघून तुम्हाला असं वाटेल की आत्ताच्या आत्ता ट्रिपला निघावं. काही सिनेमे तुमचं मन हलवतील, काही तुम्हाला नवीन ठिकाणं दाखवतील, तर काही तुम्हाला स्वतःला भेटवतील. ज्यामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे ZindagiNaMilegiDobara. हा दोन हजार अकरामध्ये आलेला चित्रपट तुफान गाजला होता. तीन मित्र, स्पेनला रोड ट्रिप आणि लाईफ बदलणारे अनुभव. स्काय डायव्हिंगपासून फिएस्टापर्यंत प्रत्येक क्षण तुम्हाला जगावासा वाटेल, जो तुम्ही नेटफ्लिक्सवर अनुभवू शकता. नंबर दोन, तमाशा. दोन हजार पंधरामध्ये आलेला चित्रपट. कॉर्सिकामधलं एक फ्रेंच सुंदर बेट आणि त्यावर उलगडत जाणारं प्रेम आणि ओळखीचा प्रवास. रणबीर दीपिकाचं अनोखं प्रेम कथानक खूप डीपमध्ये घेऊन जाणारा हा चित्रपट स्वतःचा शोध घेण्यास भाग पाडणार आहे, जो तुम्ही नेटफ्लिक्सवर बघू शकता. तिसऱ्या नंबरवर आहे हायवे. हा दोन हजार चौदामध्ये आलेला चित्रपट. एक अपहरण जे अखेर एका मुलीच्या स्वातंत्र्याचं साधन ठरतं. भारताच्या अनोळखी भागातले दृश्य आणि आलिया भटचा जबरदस्त अभिनय, न चुकवण्यासारखा चित्रपट आहे हा, जो तुम्ही ॲमेझॉन प्राईमवर नक्की बघू शकता. नंबर चारवर आहे दिल चाहता है, जो दोन हजार एकमध्ये आलेला चित्रपट. गोवा आणि फ्रेंडशिप म्हटलं की हाच सिनेमा आठवतो, हो ना? हा सिनेमा म्हणजे एका पिढीचा आयकॉन आहे. प्रेम, करिअर आणि नाती यांच्यावरचा एक रोड ट्रिप असलेला हा क्लासिक चित्रपट तुम्ही नेटफ्लिक्सवर बघू शकता. पाच नंबरवर आहे पिकू, जो दोन हजार पंधरामध्ये आला होता. दिल्ली ते कलकत्ता एक अनपेक्षित रोड ट्रिप जी बापलेकीची आहे. इमोशन्स, ह्युमर आणि रिलेटेबल फॅमिली डायनामिक्सने भरलेला प्रवास, जो तुम्ही सोनी लिव्हवर अनुभवू शकता. सहा नंबरवर आहे YehJawaaniHaiDeewani, जो दोन हजार तेरामध्ये आला होता. मनाली ट्रेकपासून ते इंटरनॅशनल वेडिंग्सपर्यंत सगळंच एकदम ड्रीमी. बनीचा फ्री स्पिरिट आणि नैनाचा शांत स्वभाव, दोघांचाही प्रवास तुमचं मन जिंकून घेईल, जे तुम्ही बघू शकता नेटफ्लिक्सवर. नंबर सातवर आहे कारवा, जो दोन हजार अठरामध्ये आला होता. अजब कथेचा अजून अजब प्रवास. बँगलोर ते कोचीन, इरफान खान, दुलकर सलमान आणि मिथिला पालकर यांचं डार्क ह्युमरनी भरलेलं ट्रॅव्हल जर्नी, जे तुम्ही ॲमेझॉन प्राईमवर बघू शकता.
नंबर आठवर आहे Tripling, T V F web series. तीन भावंड आणि एक अनपेक्षित रोड ट्रिप. हसवतही, विचारही करायला लावतं आणि शेवटी थोडंसं भावुकही करतं. याचे एकूण तीन सीझन आलेत जे तुम्ही झी फाईव्हवर बघू शकता. नंबर नऊवर आहे लिटल थिंग्स. ही नेटफ्लिक्सवरची सिरीज मुंबईचं सुंदर चित्रण, एक कपल आणि त्यांचा छोटा मोठा आमचा प्रवास, प्रेक्षकांना रिलेट होणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टी आणि सुंदर नातं जे तुम्ही नेटफ्लिक्सवर अनुभवू शकता. याचे एकूण चार सीझन झालेत. नंबर दहावर आहे जब we met. दोन हजार सातला आलेला हा चित्रपट. एक ट्रेन, एक विस्कटलेला मुलगा आणि एक एनर्जेटिक गीत, पंजाब, हिमाचल आणि प्रेमाचा प्रवास. हा सिनेमा म्हणजे एक परफेक्ट पॅकेज आहे जे तुम्ही ॲमेझॉन प्राईमवर बघू शकता. या सगळ्या फिल्म्स आणि सिरीज केवळ प्रवास दाखवत नाहीत, त्या आपल्याला आयुष्याचा नव्याने विचार करायला लावतात. कधी त्या नात्यांचा प्रवास असतो, कधी स्वप्नांचा, तर कधी स्वतःचा शोध असतो. प्रवास ही फक्त जागा बदलणं नसतं, तो मनाचा, दृष्टिकोनाचा आणि अनुभवांचा बदल असतो. तर कोणती फिल्म ही तुमची फेवरेट आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हॉलिवूडमध्ये ट्रॅव्हल स्पेशल मूवीज किंवा वेब सिरीजची माहिती हवी असेल तर आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ट्रिप सुरू झाली आहे, ऑन स्क्रीन आणि ऑफ स्क्रीन सुद्धा. Happy travelling!